कोणाच्याही दबावाला बळी न कर पडता सांगलवाडीच्या नागरिकांनी स्वाभिमानाने मतदान करावे, असे आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजित कोळी यांनी केले. आज सांगलवाडी येथे एका अनोख्या पद्धतीने म्हणजे काळ्या फिती लावून या महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी प्रचारास सुरुवात केली.
तर याच्या मागचं कारण आपण यांच्याकडून जाणून जाणून घेऊयात. अ, अभिजित कोळी हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हे अ, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अ, या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की ही काळी फीत लावून प्रचार करायचं नेमकं कारण काय?
गेले आठ दिवस झाला आम्ही घरोघरी लोकांच्या भेटी घेतोय. लोकांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही तिघजण महाविकास आघाडीचं पॅनेल जातंय आणि लोकांचा मागच्या नगरसेवकांच्या बाबतीत तीव्र नाराजी आहे आणि लोक आम्हाला भरभरून पाठिंबा देत आहेत, उत्स्फूर्त बाहेर पडलेले आहेत. तर विरोधकांना विकासाचं विजन काही नाही, त्यांनी केलेली कामं लोकांना दाखवू शकत नाहीत. त्यामुळे सांगलीवाडीत सत्तेचा गैरवापर होतोय, लोकांना दबाव तंत्र आणला जातोय, लोकांना फोन करून धमकी दिली जाते, लोकांना व्हॉट्सअप स्टेटस का ठेवले, यांच्याकडून का फिरला, या पद्धतीने अं, गुंडाराज चालू झालेला आहे. तर असल्या धमक्यांना सांगलीवाडीतील लोक भीक घालणार नाहीत. येणाऱ्या पंधरा तारखेला लोक आपला राग मतपेटीतून व्यक्त करतील आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही त्यांचा निषेध म्हणून काळ्या फिती लावून प्रचार करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
अ, या ठिकाणी द दबाव तंत्राचा वापर जास्त प्रमाणात होत आहे आणि याचा त्रास सर्वसामान्य नागरिक, त्याचप्रमाणे हे उमेदवार आणि त्यांच्या नातेवाईकांना देखील होत आहे. म्हणून आज यांनी काळ्या फिती लावून हा एक प्रचार आपला अ, चालू ठेवलेला आहे आणि त्यातून त्यांना दाखवायचं आहे की मतदार हे सुज्ञ आहेत, सुजाण आहेत आणि ते कोणत्याही दबावाला बळी पडणार नाहीत. महिला वर्गाचं काय मत आहे हे देखील आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत अश्विनी कदम आणि अ, पाटील वहिनी. अ, बोला आपण, बोला.